आणि हा मांडणारा एक तेली समाजाचा माणूस. सुरुवातीवरती आमच्यावरती आरोप केले की ह्याला राजकीय कट काहीतरी निर्माण केलं, राजकारण केलं जातं. पण परत एकदा सांगतो की महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये या अधिवेशनामध्ये सर्वच पक्षाचे आमदार आणि सर्व जातीचे आमदार संतोष अण्णा देशमुख यांचं प्रकरण म्हणजे ऐकल्यानंतर सभागृहामध्ये उठून तिथं बोलले. धस अण्णाचं आपण सभागृहातलं भाषण बघितलं. अजून धस अण्णा जर पाच मिनिटं जर तिथं बोलले असते तर सभागृह ढसा ढसा तिथं रडला असतं. आणि ह्याच्यामध्ये आम्ही कुठं राजकारण करतोय? यामध्ये जसं आपण बघतो की पिवळा, निळा, हिरवा जे काही आपण रंग सगळ्या जातीने वाटून घेतलेले आहेत, आज ते सर्व रंग या मोर्चाच्या मोर्चाच्या ह्यातून दिसतात. आणि फक्त एकच विषय सगळ्यांच्या समोर आहे की संतोष अण्णा देशमुख या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आपण शेवटच्या श्वासापर्यंत आपण सर्वजण लढणार आहे. मी मनोज संतोष अण्णा जरांगे पाटलां संतोष अण्णा देशमुखांसोबत अजून एक विषय मी सभागृहामध्ये अण्णा तिथं मी मांडला की रामकृष्ण बांगर हे वंजारी समाज कुटुंबाचं समाजाचं आहे आणि त्या कुटुंबावरती एका महिन्यामध्ये दोन तीनशे सात आणि एक ॲट्रॉसिटी झाली आणि आई वडील आणि मुलासोबत. अण्णा, आम्ही प्रामुख्याने आम्ही तुमच्याकडे बघतो, तुम्ही सरकारमध्ये असल्यामुळे, तुम्ही सीएम साहेबाच्या किंवा सरकारमध्ये जवळ असल्यामुळे आम्ही तुम्हाला म्हणतो की निर्णय घेताना अण्णा एकामेकावर तुम्ही अण्णा आम्ही कळकळून बाबा माग राहू तुमच्या, पण एकामेकावर निर्णय घेताना टाकू नका, ह्याच्यामुळे हसले आणि त्याच्यामुळे हसले. आम्ही पहिल्या दिवशीपासून आमची मागणी तीच आहे. अजून सुद्धा वाल्मिक कराडला मोक्यात घेतलं नाही. आमची पहिल्यापासून मागणी आहे की जो मास्टर माइंड आहे, जे मोबाईलचे सीडीआर आहेत ते सीडीआर तपासून कोण कोण त्याच्यामध्ये वाल्मिक अण्णा कराड आहे किंवा ज्यांच्या वरिष्ठांनी सुद्धा तिथं तपास थांबवण्यासाठी फोन जर केला असेल, ही महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. कारण का प्रकरण झाल्यानंतर तिथं आपले वाघ मनोज दादा जरांगे पाटील बसल्यानंतर तिथं गुन्हा दाखल झाला यांना आणि बारा तास लागले हे ही खरं. आणि त्या काळामध्ये प्रशासनाला त्या पोलीस स्टेशनमध्ये किंवा त्यावेळेसचे एस पी, डीवायएसपी, कुणाला कुणी वरच्यांनी जर फोन केले आहे त्याचे सीडीआर तपासा. आणि जे कुणी लोक आहेत, मी प्रामाणिक आणि तळमळीने सांगतो की ह्या गोष्टीमध्ये कोणतंही राजकारण आणणार नाही. आणि आपल्या सोबत जोपर्यंत जे हे मास्टर माइंड वाल्मिक कराड आणि ज्यांना संरक्षण देण्याचं काम हे धनंजय मुंडे साहेब करतात, ते त्यांचा राजीनामा घेतल्याशिवाय आपण कुणी शांत बसायचं नाही. आणि हे जे कुटुंब आहे ह्यांच्या ज्या मागण्या आहेत किंवा सूर्यवंशी कुटुंबाच्या मागण्या आहेत, त्यांनी तर ती देणगी सुद्धा नाकारली, फक्त त्यांची न्यायाची भूमिका आहे. आणि आपण या दोन्ही कुटुंबासोबत आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण सोबत राहू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर आदरणीय खासदार श्रुत बजरंग बाप्पा सोनावणे.
कैलासवासी संतोष अण्णा देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी यांना पहिल्यांदा श्रद्धांजली अर्पण करतो. या जन आक्रोश मोर्चामध्ये जमलेल्या जनसमुदायास वंदन करतो. सर्वांना संबोधित करण्यासाठी, देशमुखांच्या कुटुंबाला आणि तुम्हाला आम्हाला न्याय मिळण्यासाठी रात्रंदिवस मोर्चामध्ये तब्येत बरी नसताना उपस्थित असणारे आमचे दादा, त्याचबरोबर सन्माननीय व्यासपीठ, संतोष अण्णा देशमुख यांचा नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून खून केला गेला. त्या क्षणापासून आजपर्यंत आपण सर्वजण ताकदीनं याचा छडा लावण्यासाठी उभे आहोत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोर्चा निघतोय. पहिला मोर्चा रेणापूरमध्ये झाला, दुसरा मोर्चा आमच्या बीडमध्ये झाला, त्याच्यानंतर परभणीत झाला, पुण्यात झाला, पैठणमध्ये झाला, काल जालन्यात झाला आणि आज धाराशिवमध्ये होतोय. महाराष्ट्रातल्या मायबाप सरकारला माझी विनंती आहे, सर्व पक्षाचे आमदार असतील, खासदार असतील, आम्ही सर्वजण आणि तुमच्या सहित आपण सर्वजण एकाच गोष्टीसाठी झगडतोय की संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे, त्याचा मास्टर माइंड पकडला पाहिजे आणि त्याला तीनशे दोन मध्ये ऍड केला पाहिजे. पहिल्या दिवसापासून आपली मागणी, महाराष्ट्रातल्या पोलीस यंत्रणेचा रास्त अभिमान असला तरी काल बीड जिल्ह्यातल्या पोलिसांना कोर्टाने विचारलं की चोवीस दिवस तुम्ही काय करत होतात? मग माझ्या या पोलीस यंत्रणा चालवणाऱ्या सर्व सरकारला विनंती आहे की आपल्या पोलीस यंत्रणेला एवढा दिवस का लागतोय? यांचा मर्डर झाला, किडनॅपिंग झालं, त्याला आज किती दिवस उलटले ही जर मोजता मोजता तुम्हाला बघत गेलात तर आज जवळपास पस्तीस दिवस या घटनेला झालेले आहेत. पस्तीस दिवसामध्ये सुद्धा जे प्राथमिक दृष्ट्या तुम्ही ज्यांच्यावर गुन्हा दाखल केला असे सात आरोपी आहेत, सात मधला एक सुद्धा फरारी आहे. पोलीस यंत्रणेचं काम खूप चोख आहे असं जरी समजलं गेलं तर यांना पाठीमागं कोण घालतंय? या गुन्हेगारांचे सीडीआर का तपासले जात नाहीत? पहिल्या दिवसापासून आमची मागणी आहे की याचा मास्टर माइंड कोण आहे? या सात आरोपीला पकडून चालणार नाही, या सात आरोपीवर गुन्हा लावून चालणार नाही, तर याचा मास्टर माइंड जो कोण आहे याला याच्यात घातलं पाहिजे आणि मास्टर माइंडला अटक झाली पाहिजे, त्याला तीनशे दोन मध्ये दाखल केलं पाहिजे, तरच तुमच्या आमच्या सर्वांच्या मागणीला यश आलं असं समजलं जाईल. मायबाप सरकारला सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही एस आय टी नेमली, एस I T मध्ये.